थोर स्वातंत्र्य सेनानी, समाजसुधारक लढवय्ये नेते क्रांतीसिंह नाना पाटील यांची 124वी जयंती. 3 ऑगस्ट 1900मध्ये क्रांतीसिंह नाना पाटील यांचा जन्म झाला. बालपणापासूनच त्यांच्यावर सत्यशोधक चळवळीचा प्रभाव होता. त्यांनी उभ्या आयुष्यामध्ये सत्यशोधक विचाराने आपल्या जीवनाची वाटचाल केली. इंग्रज सरकारच्या विरोधामध्ये त्यांनी उभा केलेला संघर्ष आपल्यापैकी अनेकांना ज्ञात असेल. 1930चा सविनय कायदेभंग असेल, 1942चा चलेजाव लढा असेल, यामध्ये त्यांनी मोठं योगदान दिलेलं आहे. 1942ला त्यांनी सातारा या ठिकाणी इंग्रज सरकारच्या विरोधामध्ये प्रति सरकार स्थापन केलं होतं. 42 ते 45 असं सलग 3 वर्षे सातारा, सांगली आणि त्या परिसरामध्ये हे प्रति सरकार कार्यरत होतं. 1945ला इंग्लंडच्या पार्लमेंटमध्ये एका सदस्याने तत्कालीन प्रधानमंत्री विन्स्टन चर्चिल याला एक प्रश्न विचारला. तो प्रश्न असा होता की भारतामध्ये सातारा, सांगली परिसरामध्ये क्रांतीसिंह नाना पाटील नावाच्या व्यक्तीने समांतर सरकार स्थापन केलं आहे, हे खरं आहे का? आपल्या साम्राज्यावरती कधीच सूर्य मावळत नाही असा घमंड असणाऱ्या विन्स्टन चर्चिललाही या प्रश्नाचं उत्तर देता आलं नाही. यामध्ये क्रांतीसिंह नाना पाटील यांचं मोठं योगदान आणि त्यांच्या कर्तृत्वाची छाप आपल्या लक्षात येते. जगेन तर तिरंग्यासाठी, मरेन तर तिरंग्यासाठी असा ज्यांचा नारा होता. आपल्याला माहिती आहे की तिरंग्याप्रती आपल्या मनात प्रत्येकाच्या आदराची भावना आहे. मिलेंगे आशिक कई पर वतन जैसा सनम नहीं होता. मिलेंगे आशिक कई पर वतन जैसा सनम नहीं होता. नोटों में समेट कर, सोनों में लिपट कर मरेंगे कई पर तिरंगा जैसा कफन नहीं होता. याच तिरंग्याचा मान सन्मान ठेवण्यासाठी आयुष्यभर लढणाऱ्या क्रांतिसिंहांना कोटी कोटी अभिवादन.